अमित शाह मातोश्रीवर आले होते तेव्हा तुम्ही कुठे होतात असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विचारलाय. उद्धव ठाकरेंनी मोदींना दोन वेळा फसवलं असा आरोप मुख्यमंत्री शिंदेंनी केला होता. या आरोपाला राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय.
आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील.
किती खोटं बोलतोय हा माणूस. मग मिस्टर अमित शहा मातोश्रीत आले होते कशाला? अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले? हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारावा. आणि बंद दारावर चर्चा करत असताना आपण मातोश्रीवर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. यांना तेव्हा काय स्थान होतं? हे कोण होते?